एका हाती ढाल तलवार तर दुसऱ्या हाती लेखणी, उभाजी पंडित करीत शिक्षणाची आखणी.
न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. छिड़क दो, छिड़क दो नमक का पानी इस पर. छिड़को, छिड़को.
नमस्कार मंडळी, तर जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, आज आपण कुठे आलो तुम्हाला जर पाहायचं असेल तर इथं गडबड आणि गोंधळ दिसते. सो आपण आलोय आज लोकनेते nilesh lanke यांनी आयोजित केलेल्या शिवशंभू महानाट्यासाठी. तर तुम्ही पाठीमागे पाहू शकता हे शिवशंभू महानाट्याचं प्रवेशद्वार आहे. आणि सो आपल्याकडे आता इथं व्ही आय पी पास आहेत. सो आपण थोड्या वेळ जाणार आहे, परंतु मम्मी ते येत आहेत. सो आज रविवार पण आहे, खूप सारी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आपण एंट्री करणार आहोत आणि त्यानंतर आपण बघणार आहोत की नेमकं महानाट्यामध्ये काय दाखवलं जातं. महानाट्याच्या मी सिनेमॅटिक क्लिप्स सुद्धा यानंतर टाकतो, ते तुम्ही नक्की बघा. आणि खऱ्या अर्थानं नगरकरांसाठी ही मेजवानी आहे आपल्यासाठी. सो आपण थोड्याच वेळात मम्मी ते आल्यानंतर आपण एक एंट्री करणार आहे. आणि पाहू शकता आपल्या अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचं इथं पुतळा ठेवला गेला आहे. म्हणजे अंगणातली तुळस असो किंवा मंदिरातला कळस असो, अंगणावरची तुळस असो किंवा मंदिरातला कळस असो, याचं सर्व श्रेय छत्रपती शिवरायांना जाते. सो आता आपण आतमध्ये जाणार आहे आणि त्यानंतर आपण बघणार आहे महानाट्याचा रंगतदार थरार. मित्रांनो, आपण एंट्री केलेली आहे आणि इकडे बघू शकता हा सेटअप पूर्ण सेटअप आहे. खूप म्हणजे खूप गर्दी आहे आणि खूप मजा देखील येणार आहे. सो बघू शकता अजूनही इकडे भरलेलं नाही आहे, परंतु बाहेर खूप सारी गर्दी आहे आणि इकडे गाड्यांची पार्किंग सुद्धा या बॅक साईडला लागते. अजूनही उद्याचा दिवस मित्रांनो हे ना महानाट्य चालू राहणार आहे. सो आता आपण बघूयात नेमकं कुठं जाणार आहे आपण.
आलेल्या सर्वांचे या ठिकाणी आमदार nilesh lanke प्रतिष्ठान या.
आता आम्हाला जागा भेटली आहे, परंतु आता वाजले जवळपास सात आणि अजूनही चालू झालेलं काही आहे. अजूनही खूप सारे पाहुणे येत आहेत, खूप सारे लोक येत आहेत. आणि नगरकर म्हटलं मित्रांनो तिथं जाळ आणि धूर संकटच असतोय, कारण एम एच सोळा आणि मित्रांनो नगरकरांसाठी एक खऱ्या अर्थानं मेजवानी आपल्याला पाहायला मिळते. लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उभा राहिलेले या महानाट्याकडून आणि या महानाट्यामध्ये प्रमुख भूमिका जी साकारतायत त्यांचं नाव आहे डॉक्टर amol kolhe. आत्ताच आम्ही मित्रांनो थोडं इकडे सरकलोय, म्हणजे काय होतंय की जसं जसं आम्ही तिकडे चाललोय जसं तसं इकडे इकडे लोक जात आहेत, म्हणजे जसं जशी त्यांची ओळख असेल जशी त्यांची ओळख असेल तसं तसे लोक सरकत आहेत आणि आम्ही पण त्यांच्याबरोबर सरकतोय. सो आता आम्ही थोडं जवळ आलोय, अजून खूप जवळ नाही आहे. सो आता बघतोय आम्ही कुठं किती कुठपर्यंत जातोय आणि असं करता करता खूप सारे लोक लांबचे लोक आहेत ते आले आहेत पारनेर तिकडून इकडून. सो ते पण ज्यावेळेस जातील त्यावेळेस आपण थोडं थोडं पुढे जाऊन शेवट असं आपल्याला घेऊ शकतो की आपण डायरेक्ट पुढे येऊ आणि आपण त्यांची भूमिका एकदम प्रत्यक्षात पाहू. सो बच्ची पार्टी कुठून आला तुम्ही?
कुठून आलेत? सो असंच हे भूषणनगरचे आहेत, पाहू शकता आपण. आणि भूषणनगर जवळचे लांबून लांबून लोक आलेत, परंतु आता जसा माहोल होतोय तशी गर्दी वाढतीये, तसं आपल्याला पण पाहायला उत्सुक राहणार की किती गर्दी येणार आहे. आणि आम्ही दोन तीन दिवसापासून आपलं अपडेट घेत होतो की नेमकं काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय. आणि त्यानंतरून आज आपल्याला मौका भेटलाय, आपण आलोय. सो आता आपण इथून बघणार आहे नेमकं काय होतंय. आणि मी जसं सांगतो की तुम्हाला अजूनही आपण स्क्रीनच्या समोरच आहे, स्क्रीन बंद आहे, परंतु जशी जशी आपल्याला जागा भेटेल तसं आपण पुढे जाणार आहे आणि त्याचा आनंद घेणार आहे. सो तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा.
स्वरूप सुंदर वंदितो तुम्हास प्रारंभा, नवनी मग टेकवितो माथा, पूजितो मंगलमय चरणासजी. ऐका कथा शंभूराजाची. एका हाती ढाल तलवार तर दुसऱ्या हाती लेखणी, उमाजी पंडित करीत शिक्षणाची आखणी. हे ढाल तलवार चालविण्याला दिल वाघाच बळ, दांडपट्टा शिकवी शंभूला गोमाजी मान सांभाळा, गोमाजी मान सांभाळा.
क्यों कुंवर, हाथी पसंद आयो?
दादाजी, ते बिचारे मुके जनावर, आम्हासच काय, ते कोणालाही पसंत येईलच.
<laughs> क्यों शंभूराजे, इतना बड़ा शाही हाथी कैसे ले जाओगे? उठा के? <laughs>
खान साहेब, झुलत डुलत का होईना तुमचं हे जनावर चालतं, ते नेणं खूप सोपं. पण याद राखा, आमच्या आबासाहेबांनी दिलेले बुलंद पहाडी गडकोट चालत नाही, ते नेणं महाकठीण. आमच्या सह्याद्रीच्या वाटेला जाऊ नका खान साहेब, कारण या सह्याद्रीच्या कुशीत आणि दऱ्याखोऱ्यांच्या मुशीत फक्त मराठे आणि वाघच उपजतात. आता पुन्हा आगळीक कराल तर
ओ, तो क्या शंभूराजे,
वक्त आल्यावर सांगूच. चला नेताजी काका, येतो आम्ही दादाजी. जय भवानी.
लाहौल बिला कुवत क्या तीखी.
जुबां है इसकी, जुबां है या शेर की दहाड़.
डोई होण्याआधीच त्यांचे पंख छाटले पाहिजे.
ते सहज शक्य नाही अनाजीपंत.
पण या अनाजी पंताच्या बुद्धिबळाचा गनिमी कावा शंभू राजांनी अद्याप पाहिलेला नाही. आता या दक्षिण पटलावर रामायण घडवणार हा अनाजी पंत. रामायणात कौशल्या होती, ती आपल्याकडेही आहे. आपल्याला फक्त मंथरा व्हायचे आहे. हम्म.
म्हणजे आम्ही समजलो नाही अनाजी पंत, आपल्या दिलात नक्की आहे तरी काय?
अहो, राज्याभिषेक समयी राजांच्या डोईवर आम्ही छत्र धरले, त्यांच्या पश्चात राजांचा राजदंड आमच्या हाती असावा अशी आमची मनीषा आहे.
साहेबांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी निर्माण केलेलं हे हिंदवी स्वराज्य, अठरा पगड जातीच्या रयतेचे हे राज्य वाढवण्याचं सामर्थ्य या शिवपुत्र सं
जगदंबेची जशी इच्छा असेल तसेच होईल.
मुजरा आबासाहेब.
ध्यानात ठेवा संभाजीराजे, आपण आरोपित म्हणून छत्रपतींसामने उभे आहात.
आरोपी? माफी असावी आबासाहेब, परंतु आम्हास हे आरोप मंजूर नाही.
मतलब स्त्री तुमच्या कब्जात नाही?
आहे आहे गोदावरी आमच्या आश्रयात, परंतु फक्त तिच्या सुरक्षेसाठी.
मग आरोप नामंजूर का म्हणून? युवराज, तुमचे हे असे गुन्हे, अशा हरकती एक वेळ तुमचा पिता डोळ्याआड करेल, पण एक राजा कदापि नाही. तुम्ही गुन्हेगार आहात शंभूराजे, गुन्हेगार आहात.
गुन्हेगार संभाजीला छत्रपती तोफेच्या तोंडी देऊ देत महाराज, पण आबासाहेब, या शंभू बाळाला मात्र तुमचे आशीर्वाद असू दे.
राजे, तुमचे वडील तुमचे वडीलच राहतील.
मी गोदावरी. हे समोर उभे वाळकर पिता पुत्र दिसतात तेवढे सीधे साधे नाही. हे स्वराज्यद्रोही दगलबाज आहेत. पंचमीच्या सणाचा फायदा घेऊन आपल्यालाच गडावर मारण्याचा कट होता.
आम्हावर शिस्त उगारायचे ते हे आमच्या राजधानीत येऊन निष्णात जिलेबी पथकाचा घेरा तोडून.
पाहिलं महाराज, युवराजांनी हिच्यावर किती भुरळ घातली आहे ती. महाराज रंग युवराज उडवतात, पण गरिबांच्या आबरूचे धिंडवडे निघतात.
खामोश! पुराव्याशिवाय भलता सलता आरोप घ्यायचा अधिकार कोणालाच नाही. आणि आबरू म्हणाल तर ती जशी रयतेला प्यारी तशीच युवराजांनाही.
आबासाहेब, दुःख याचच वाटतंय की आमच्या कडून कोणताही गुन्हा घडला नसताना आम्हाला गुन्हेगार ठरवलं जातंय. तपासानंतर आपलीही खात्री पटेलच की हे वाडकर पिता पुत्र आपल्या जीवावर उठले होते. मुघलांशी हात मिळवणी करून तीसभर पोटाची खळगी भरण्यासाठी लाखभर मोहरांच्या मोहात लाखांचा पोशिंदा मारायला निघाले होते.
आपल्या रुद्राला दऱ्याखोऱ्यात स्वार करण्यासाठी <laughs> शंभूराजे, आपण उद्याचे छत्रपती आहात. आमच्या पश्चात स्वराज्य तुमच्याच हाती सुरक्षित राहील याची आम्हास खात्री आहे. रयतेचा राजा होण्याआधी काही रिवाजी गोष्टी तुम्हाला सांगतो आहे, नीट ध्यान देऊन ऐका.
जी आबासाहेब.
शंभूराजे, हे राज्य धनदांडग्यांचे नाही ना हे राज्य मुठभर वतनदारांचं, तर हे हिंदवी स्वराज्य अठरा पगड जातीच्या सर्वसामान्य रयतेचं राज्य आहे. आणि म्हणूनच छत्रपती होण्याआधी त्या रायगडाच्या सिंहासनासमोर जा आणि त्या पंचपायऱ्यांकडे पाहत सिंहासनाकडे नजर टाका. जेव्हा तुम्ही पहिल्या पायरीवर जाल तेव्हा कृष्णा, कोयना आणि भीमा अशा सरिता स्वतःला पारतंत्र्यापासून रोखण्यासाठी तुमच्याकडे धावा करत असतील. दुसऱ्या पायरीवर सह्य खोऱ्यातील सगळेच दुर्ग तुमच्या नजरेस येतील. तिसऱ्या पायरीवर तुमच्या थोरल्या आऊसाहेब तुम्हाला रामायणातील कथा सांगताना दिसतील, पण त्यांच्या सोबतच स्वराज्यातील माता भगिनी, ज्यांनी कोणी आपला पिता, पुत्र अथवा पती गमावलाय त्यांच्या करुण टाहूंचा आणि आर्त किंकाळ्यांचा आवाज तुमच्या कानी येईल.
होय आबासाहेब, आपली प्रत्येक गोष्ट आम्ही स्मरणात ठेवू आणि प्रत्येक कृती वज्र निर्धारानं करू.
शाबास शंभूबाई. ठीक, आपण आता काही काळ इथेच पन्हाळ्यावर राहून स्वराज्याची पश्चिम सीमा बळकट करा. उचित समयी आपणास बोलावणे धाडूच. तद्वत फौजेची मोर्चे बांधणी करा.
जी आबासाहेब.
जय भवानी.
जय भवानी.
राजे रायगडी परतले. राजा रामांचं लग्न मोठ्या थाटात पार पडलं. तर इकडे शंभूराजे स्वराज्य विस्ताराचा वारू चौखोर उधळवत होते. पौर्णिमेचा पूर्णचंद्र स्वराज्यावर चांदणे शिंपीत होता आणि
रयतेच्या अश्रुघामावर उभारलेलं हे श्रींचं राज्य तुमच्या मनगटात सुरक्षित राहील अशी आम्हाला खात्री. आम्ही अल्पायुषी ठरलो,
महाराज,
पण देवानं आणि दैवानं आमच्या पायावर वैभवाचं आणि कीर्तीचं तोरण बांधलं.
महाराज, महाराज असं बिनवाईचं का बोलालो?
अशीच दैवगती तुमच्याही पाठीशी राहो, हीच जगदीश्वराकडे प्रार्थना. साहेब, साहेब, अंबो अंबो.
अंधार कवेंग अंधार.
करा युवराजांना टाका काढण्या मुसक्या आवळा ह्यांच्या.
काही तर आता होणारच हाय.
शंभूराजे, आता तुमचा खेळ संपला.
आनंदराव, रुपाजी, कैद करा या गद्दारासनी.
काय करताय काय सगळं?
जेरबंद बांधण्या टाका यांच्या हातापायात. अनाजी पंत, अव कुणासनी फितवत होता ह्या हंबीरराव मोहित्यासनी? अरे कुणावर वार काढायचा आणि कुणाचा वार अडवायचा हे शिवाजी महाराजांच्या तालमीत शिकलोय म्या.
नुसता सांगावा धाडला असता तर स्वतःहून आलो असतो बादल्या हाताने. कसे कसे या सुरनिसांच्या नादी लागला पंत? का गर्दन का उठत नाही अनाजी तुमची? भिडवा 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 आमच्या नजरेला नजर करा काही आम्हाला त्या तोफेच्या तोंडी. जाब द्या अनाजी, शरम वाटत नाही तुम्ही केलेल्या या कृत्याबद्दल? अनाजी दत्तो, आडेवारी पद्धतीनं तुम्ही जमिनीचं मोजमाप अचूक केलं, पण या शिवपुत्र संभाजीची स्वराज्य निष्ठा मोजण्यात चुकलात, साफ चुकला.
अरे थू तुमच्या जिंदगानीवर. थोरल्या धन्यासनी जाऊन महिना बी नाही झाला, आला त्यांच्याच पोटच्या पोराला घेराया. आयप्पा, तोत्याजी, घेऊन जाय असली आणि टाका कोठडीत.
तर लष्कर, आम्ही या कटकऱ्यांना माफी देतो.
राज,
या कटकऱ्यांनी संभाजीला विरोध केला, पण यांनीच आबासाहेबांच्या पाठीशी राहून पुरी हयात स्वराज्यासाठी घालवली. हे दुर्लक्षून चालणार नाही. संभाजी मोठा नाही, स्वराज्य मोठं आहे.
राज,
अहो कोण म्हणतोय महाराज गेलं? त्या शंभूच्या रूपानं आमचा शिवाच आमच्या मोर उभा. युवराज, या स्वराज्याचं राज धर्मानं आणि कर्मानं तुम्हीच. हवा आमचा मुजरा तुमच्याच पायी.
अहो सरलष्कर.
नाही, आता सरलष्कर नाही, आता मामासाहेब. या कटकऱ्यासनी कैद करून सरलष्कराचं काम संपलं. आता फकस्त मामासाहेब, तुमचे मामासाहेब. होय.
मामासाहेब, मामासाहेब आता रायगडी परतावं म्हणतो.
वय राजा, वय बी अतुर्या धाकला घ्यायचा आणि सिंहासन बी जास्त दिस रिकामं ठेवून चालत नाही. आपण उद्याच निघू.
आणि राजे रायगडी परतले.
आम्ही संभाजीराजे बिन शिवाजीराजे भोसले या नात्यानं वचनबद्ध आहोत की आम्ही लढू आमच्या अखेरच्या क्षणापर्यंत. मग आमची मुंडी छाटली जाऊन निर्माल्य बनून जरी काळाच्या पायावर पडली तरी बेहतर, पण आपलं हे हिंदवी स्वराज्य, सह्याद्रीच्या अंगा खांद्यावरील हे गडकिल्ले आम्ही कुणाच्याही हाती लागू देणार नाही. आमच्या आबासाहेबांच्या शिक्के कट्यारीचे आणि परंपरेचे आम्ही प्राणापलीकडे जतन करू. आम्हास आशीर्वाद असावा.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदू पदपादशाह सकल शास्त्र विचारशील धर्मज्ञ शास्त्र कोविद महाराजाधिराज श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की.
स्वराज्यापायी खूप खस्ता खाल्ल्या आम्ही आणि म्हणून महाराजांनी आम्हाला सुरनिशी दिली. पण तुम्ही तुम्ही शंभूराजे आमची सुरनिशी काढून घेतली.
खामोश! अनाजी पंत, तुम्ही या रयतेच्या स्वराज्याला नख लावण्याचा अपराध केला, बेबनाव पसरवून अराजक माजवण्याचा प्रयत्न केला. स्फटिकासारखं निर्मळ मन आमच्या सोयरा मातोश्रींचं, पण त्यांच्या कानी लागून तुम्ही विषपेरणी केली आणि या अपराधाला माफी नाही. याची शिक्षा मिळेल, थरकाप उडवणारी शिक्षा. आणि बाळाजी काका, तुम्ही तुम्ही तर आमच्या जिव्हाळ्याचे, पण तुम्ही सुद्धा यांची साथ द्यावी. आणि हे हे आमचे हिरोजी काका, आमच्या आबासाहेबांच्या खजिन्यातले कौस्तुभमणी, आबासाहेबांच्या खाटल्यावर झोपून त्यांना आग्र्याच्या कोठी बाहेर काढणारे हे, आणि आम्हाला मात्र सरणावर झोपवायला निघाला. बेईमान, दगाबाज, पाहून घ्या आम्हास, जिवंत आहोत आम्ही, आणि तेही मराठ्यांचे छत्रपती. शहजादा अकबर नव्हे. तुम्ही आम्हाला
परमेश्वराच्या संगमात जीवन मृत्यूच्या सारीपाटावर आज पाच हजार मुघली गिधाड फक्त चारशे मराठी चित्त्यांवर.
संताजी, तुम्ही चिपळूणच्या दिशेने धाव घ्या. राणी साहेबांचं आणि स्वराज्याचं रक्षण करा. निघा, हा हुकूम आहे आमचा. निघा, हे हिंदवी स्वराज्य सांभाळा. हे माणसे, हे लो,
उस पाक परवरदिगार की इनायत है कि संभा गिरफ्तार हुआ. जोर से.
ज्या देहावर राजवस्तू शोभून दिसावी त्याच देहावर चढली विदूषकी झरली. स्वराज्याचा भार ज्या खांद्यांनी पेलला त्याच खांद्यांवर चढला होता तख्ता कुलाह.
न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः.
छिड़क दो, छिड़क दो नमक का पानी इस पर. छिड़को, छिड़को.
अभी भी वक्त है पागलों,
बता दो, बता दो हमारे कौन कौन से सालार उमराव शामिल है तुम्हारे साथ. बादशाह रहम दिल है, माफ कर देंगे तुम्हें.
साले सुअर की औलाद, जान देंगे हम लेकिन ईमान नहीं.
खामोश! बंद रख जुबां कमीने.
आसद रोया काफर, गिड़गिड़ाया?
नहीं हजरत.
नहीं नहीं नहीं, तो जाओ, जलती सलाखें घुसेड़ दो उसकी आंखों में. जाओ.
घूर मत शैतान, निकाल देंगे आंखें तेरी. घूर मत.
अरे तू काय डोळे काढणार आमचे? गिधाडाचं काळीज बाळगून छाव्याची शिकार नाही करता येत, डोळे काढशील आमचे. पण सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यांपर्यंत पोहोचलेली आमची नजर आणि त्या नजरेनं पेटवलेला स्वाभिमान कसा काढशील या मराठी मातीतून? ध्यानात ठेव, आमच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबा थेंबातून घडतील शिवाजी आणि संभाजी या मराठी मातीत. अरे आमचा भगवा नुसता मावळ वाऱ्यात फडफडत नाही, तो हरेक मावळी काळजात धडधडतो आणि त्याच्यासाठीच करेल हरेक मावळा जीवाचं रान. सिंहाचे छावे जगतात सिंहासारखे आणि मरतातही सिंहासारखे.
अब कर काफिर, जुबां बंद रख, नहीं दोगे खजाना. जल्लाद, निकाल दो ये आंखें, निकाल दो. साली दूर की बहुत है, निकाल दो. <laughs> और जोर से घुसेड़ और अंदर घुसेड़ घुसेड़ और घुसेड़ और
जगदम जगदम. क्या कहता है जंगली? क्या बताया उसने? अब गिड़गिड़ाया होगा लईन. जरा भी नहीं चीखा, नहीं चिल्लाया, जरा भी
नहीं आलमपना, वो मर मिटेगा पर झुकेगा नहीं.
आज पैंतीस.
सो गाईज, आता आपण महानाट्य संपलंय. खऱ्या अर्थानं खूप थरारक महानाट्य होतं आणि या महानाट्यानंतर मित्रांनो आता खूप सारी गर्दी निघाली आहे घराकडे, परंतु आता असं झालं की गाड्या नाही आहेत. सो त्यामुळं आता आपण निघालोय आणि पायी पायीच निघालोय. अजूनही काही खाल्लेलं नाही, घरी स्वयंपाक नाही आहे, त्यामुळे आता बघूयात घरी जाऊन काय भेटतं की रस्त्याने आपण काहीतरी खाणार आहोत. सो आता आपण निघालोय आणि त्यानंतरून मित्रांनो खूप म्हणजे खूप थरारक महानाट्य होतं. म्हणजे खऱ्या अर्थानं आजच्या पिढीसाठी उपयुक्त असलेलं हे महानाट्य आपल्याला पाहायला मिळालंय, अनुभवायला मिळालंय, ते पण प्रत्यक्षात लाईव्हमध्ये. सो मित्रांनो, हे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो भेटूयात नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.